कळमनुरी तालुक्यातील बहुर ग्रामपंचायतच्या विकासप्रिय सरपंच सौ साधनाताई बापू कोकरे यांना यशवंत संघर्ष सेना maharashtra राज्य संघटनेकडून या वर्षीचा आदर्श सरपंच पुरस्कार दिनांक 11 ऑगस्ट रोजी प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार यशवंत संघर्ष सेनेचे संस्थापक विष्णू कुऱ्हाडे, टायगर ग्रुपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष भैयासाहेब बंडगर यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. साधनाताई कोकरे ह्या कळमनुरी तालुक्यातील विकासप्रिय सरपंच म्हणून ओळखल्या जातात. त्या बहुर ग्रामपंचायतच्या सरपंच असून त्यांनी आतापर्यंत मोठ्या प्रमाणात गावासाठी विकास निधी सरकारच्या माध्यमातून खेचून आणला व गावातील लोकांना शुद्ध पाण्याची सोय केली व शाळेच्या वर्गखोल्यांचा प्रश्न व गावातील समाज मंदिरांचा व स्मशानभूमीचा प्रश्न मार्गी लावल्याने हा पुरस्कार दिल्याचे बोलले जात आहे. हा पुरस्कार मिळाल्याने त्यांच्यावर सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. या कार्यक्रमाला भाजपा ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष शशिकांत वडकुते, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख रेखाताई देवकते इत्यादी मान्यवर उपस्थित होते. maharashtra tv 24साठी गोपाळ सातपुते यांची रिपोर्ट, हिंगोली.